Redevelopment जाण्यासाठी सोसायटी करावी लागते, तर सोसायटी करताना काय प्रक्रिया असते आणि प्रक्रिया ती कशी पूर्ण करावी?
आता हे जास्त जे प्रकार आहेत ना, आता ज्या अपार्टमेंट्स आहेत किंवा काही असोसिएशन्स आहेत, तर ह्या अशा लोकांना सोसायटी फॉर्मेशन करणं फार गरजेचं आहे. कारण सोसायटीचे जे बायलॉज आहेत ते त्यांना ऑटोमॅटिकली त्या पद्धतीने ॲप्लिकेबल होतात. जसं आपण 79ची जी प्रोसेस म्हणतो आहे, काही कोरम्स लागतात काही मीटिंग्सला, तर त्या कोरम आपल्याला होणं आवश्यक आहे. तसंच आपल्याला एखाद्या गोष्टीचं अप्रुव्हल करायचं असेल तर त्याला 51%चे जे कन्सेंट आपल्याला मेंबर्सचे लागतात. हे सगळे जे नियम आहेत हे स्मूथली जर पुढे आपल्याला या प्रक्रियेमध्ये जाण्यासाठी सोसायटीचं फॉर्मेशन करणं फार गरजेचं आहे. म्हणजे आता नवी मुंबईला आपण बघितलं असेल की अपार्टमेंट सिस्टीम आहे. सो त्या अपार्टमेंट सिस्टीममधनं आपण सोसायटी जेव्हा फॉर्मेशन करतो तर बऱ्याचशा सोसायटींचे प्रश्न असतात की आम्हाला अपार्टमेंट टू सोसायटी पहिलं करायला पाहिजे का, किंवा आम्ही नंतर रिडेव्हलपमेंटला गेल्यानंतर आम्हाला करता येईल का? तर बेसिकली ही जी सुरुवातीची जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, प्रिन्सिपल रिस्पॉन्सिबिलिटी ही सोसायटीची आहे. त्यामुळे अपार्टमेंटमधनं त्यांना सोसायटीचं फॉर्मेशन करणं अगदी आवश्यक आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी जर नंतर ही प्रोसेस चालू केली तर तिला टेक्निकली एक वेटेज येऊन जातं त्या माध्यमातून, असं आहे.